आपण सांगूला पॉलिटिक्स ही युट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या घडामुळे पाठबळाशिवाय एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश शिवसत्ता मानला आणि एक्क्याण्णव हजार मत घेऊन दाखवली या तालुक्यामध्ये म्हणलं तुम्ही दोन नंबरला गेला तुम्ही तीन नंबरला गेला तुलना करणार आता बोलण्यासारखा विषय नाही पण काही गडी आता मुंबईला जातात त्यांना एकदा सांगा आमचा सा सुद्धा कला उठवला भेले भेले त्यांना सांगा की रक्त घेणार नाही एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या विचाराची शहाजी बापू पाटील साहेबांच्या विचारातली हे रक्त आहेत अरे मुंबईला आमचा नेता गेला का येताना दोनशे कोटी घेऊन यायचा तीनशे कोटी घेऊन यायचा चारशे कोटी घेऊन यायचा आताचा गडी गेला काय घेऊन येतो तुम्ही बघताय खुली देता का बेड घेत काहीतरी घेऊन यावं लागतं घरावरती तुळशी पात्र मिळवायसाठी बेड मिळवायसाठी खाता मिळवायसाठी रस्ता वाटावं लागतं घराबराची होळी करावी लागते तर प्रपंचा होऊन बसून चढत नाही समाजिता फुड त्याग करून आता लोकांसाठी राजकारण करावं लागत आणि असावं लागत हे वारसा वेळसा मिळत नसत हे म्हणावं मला सर्वांना विनंती करायची आहे सागर भैया गुंडापाटील अनिंग शिंदे या ठिकाणी शहरातली भोकर सारखी अनेक टीम आहे आम्ही युवासेनेच्या माध्यमातून पंचवीस हजार आठशे तर भविष्यात जाऊन आम्ही अजून सभासद नोंदणी करण्याचं काम करतोय आज आमचा राजेवाडीच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय बापूंना त्या ठिकाणी त्या बैठकीला जावं लागले पालकमंत्र्यांनी सगळ्यांनीच बैठक लावायची ठरवले साहेब एवढा तुम्हाला शब्द देतो एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आमच्या डोळ्या डोक्यावरती दुष्काळ नावाचा कलंक होता कलंक आमची माणसं उसतोडायला जात होती कोल्हापूर भागात उसतोडीला आमची माणसं असायची साहेब पण एकनाथरावजी शिंदे साहेब नावाचा देवदू जन्माला आला आणि आमच्या नेत्यांना त्यांना साथ दिली साहेब या तालुक्यामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सिंचन योजना आली चौदा गाव चौसष्ट हजार एकर योजना आली साहेब आणि दुष्काळ नावाचा कलंक जो आमच्या अनेक पिढ्यांना होता एका झटक्यात पुसण्याचं काम जे झालंय ते शिवसेनेच्या माध्यमातून मी जाणवत आहे बोलण्यासारखं भरपूर आहे एवढीच विनंती करतो नेत्याचं वय अडुसष्ट एकोणसत्तर आहे साहेब खूप मोठ्या आजारातून हा नेता प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावरती पुन्हा एकदा आलाय आम्हाला तुमच्याकडे एवढीच विनंती करायची आहे आम्ही सभासद नोंदणी करू शिवसेना वाढवू शाखा काढू तुम्ही सांगता पुढच्या काळामध्ये आमच्या नेत्याचा विचार महाराष्ट्राच्या विधान परिषदेवर व्हावा एवढीच्या ठिकाणी माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो जय जय महाराष्ट्र असताना सुद्धा निकरान लढाई करत असताना या तालुक्यातल्या युवा या तालुक्यातल्या शिवसेना न कोणत्याही शिवाय एकनाथ शिंदे साहेबांचा मानला आणि एक्क्याण्णव हजार मतं घेऊन दाखवली या तालुक्यामध्ये बरंच गडी म्हटलं तुम्ही दोन नंबरला गेला तुम्ही तीन नंबरला गेला तुला करना ना आता बोलण्यासारखा विषय नाही पण काही गडी आता मुंबईला जातात त्यांना एकदा सांगा आमचा सुद्धा कलाव उठवला भेले त्यांना सांगा की रक्त भेणार ही एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या विचाराची शहाजी बापू पाटील साहेबांच्या विचारातली हे रक्त आहेत अरे मुंबईला आमचा नेता गेला का येताना दोनशे कोटी घेऊन यायचा तीनशे कोटी घेऊन यायचा चारशे कोटी घेऊन यायचा आताचा गडी गेला का काय घेऊन येतो तुम्ही बघताय खुली देता का देता का भेड देता का

मला सर्वांना विनंती करायची आहे सागर भैया शिंदे या ठिकाणी अनेक टीम आहे आम्ही युवासेनेच्या माध्यमातून पंचवीस हजार आठशे नोंदणी साहेब केली आहे जरी आमच्या तुमच्यासाठी हिरकी सभासद नोंदणी असेल तर भविष्यात जाऊन आम्ही अजून सभासद नोंदणी करण्याचं काम करतोय आज आमचा राजेवाडीच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय बापूंना त्या ठिकाणी त्या बैठकीला जावं लागले पालकमंत्र्यांनी सगळ्यांनीच बैठक लावायची ठरवले साहेब एवढा तुम्हाला शब्द देतो रावजी शिंदे साहेबांनी आमच्या डोळ्या डोक्यावरती दुष्काळ नावाचा कलंक होता कलंक आमची माणसं उसतोडायला जात होती वसायला जात होती कोल्हापूर भागात उसतोडीला आमची माणसं असायची साहेब पण रावजी शिंदे साहेब नावाचा देवदू जन्माला आला आणि आमच्या नेत्यांना त्यांना साथ दिली साहेब या तालुक्यामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना आली चौदा गाव चौसष्ट हजार योजना आली साहेब आणि दुष्काळ नावाचा कलंक जो आमच्या अनेक पिढ्यांना होता एका झटक्यात पुसण्याचं काम जे झालंय ते शिवसेनेच्या माध्यमातून मी जाणवत झालंय बोलण्यासारखं भरपूर आहे एवढीच विनंती करतो नेत्याचं वय अडुसष्ट एकोणसत्तर साहेब खूप मोठ्या आजारातून हा नेता प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावरती पुन्हा एकदा आलाय आम्हाला तुमच्याकडे एवढीच विनंती करायची आहे आम्ही सभासद नोंदणी करू शिवसेना वाढवू शाखा काढू तुम्ही सांगता ते, ते काम आम्ही प्रामाणिकपणे करू पण पुढच्या काळामध्ये आमच्या नेत्याचा विचार महाराष्ट्राच्या विधान परिषदेवर व्हावा एवढीच्या ठिकाणी मापक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आपण सांगुला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या